नमस्कार, मी सचिन रेडीज. आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आज आहे शनिवार, सो मला सुट्टी आहे. तर आज बघूया आपण काय काय करतोय ते. तर सर्वप्रथम मी आता जातोय कृष्णाला ट्युशनवरून आणायला आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत मारुतीच्या देवळात. आणि त्याचबरोबर मी म्हणतोय पुन्हा एकदा आज करूया देवीचं दर्शन. तर चला जाऊया. ते देवी बाप्पाच्या तिथे मंडप बांधलं ना, तिकडे जाऊया आणि मग हनुमान बाप्पाच्या मंदिरात जाऊया. ओके, चला. देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि कृष्ण इकडे बघ, आम्ही चाललेले आहोत हनुमान बाप्पाच्या मंदिरात ना. चला. तर हे बघा इथे काय चाललंय. मेघना, काय करतेस तू?
हे उद्या लहान मुली येणार आहेत घरी, त्यांना मी जसं नवरात्रीमध्ये सगळ्या मुलींना बोलवते घरी आणि जेवण असतं, पूजा असतं, कन्यापूजन असतं माझ्याकडे. तर मी त्या सगळ्या लहान मुलींसाठी काय काय गिफ्ट मागवलेत. तर हे बघा, हे असे ब्रेसलेट्स मागवलेत. हे बघा, हे हा बघा, हे असं बटरफ्लाय आहे, किती छान. मला पण खूप आवडलं. ह्याच्यातलं मलाच एक घालावंसं वाटतंय. हे असे इतक्या मल्टी कलर्सचे ब्रेसलेट मागवले. हे गळ्यातलं आणि कानातलं सेट आहे मोत्याचा. तो हा बघा, हे कानातले आहेत, असले क्यूट आहेत ना. आणि हे स्पेशली त्या लहान मुलींना इतके सुंदर दिसतील ना. हे बघा, हे ते कानातले आहेत. हे हा मोतीचं सेट मागवलं आहे असा. हे झालं. आणि अजून काय, तर लहान मुलींना हे असे क्लिप्स मागवलेत. हे बघा, हे असे क्लिप असतात ना, हे टिकटॉक क्लिप्स, पण हे मोतीचे आहेत. हे बघा, हे असे, यांच्यामध्ये पण किती छान छान शेप्स आहेत बघा. हार्ट शेप आहे, बटरफ्लाय शेप आहे, हा रॅबिट शेप आहे, स्क्वेअर आहे, हे असे असे मस्त मस्त शेप आहेत. मग आता राहिले तुम्हाला तर प्रत्येक वर्षीप्रमाणे माहिती आहे, मी फक्त मुलींनाच नाही तर मुलांनासुद्धा बोलवते.
तर मुलांना काय द्यायचं, तर हे असे दोन पाऊच मागवलेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, हे स्पायडरमॅनचं पाऊच आहे, तो असं ओपन करायचा, कृष्णा पण असणार आहे ना त्याच्यामध्ये. मग हा तो पाऊच आहे मुलांसाठी. आणि हा जो ॲज युजल सेट असतो pencil rubber eraser, pencil eraser and शार्पनरचा, तो असा सेट घालून बघू. अजून चॉकलेट्स ॲड करते मी, पण मला चॉकलेट्स द्यायला आवडत नाही, <laughs> मला स्वतःला खायला आवडतात. <laughs> सो मी हे असं आणि हे बघा, हे असे पॅकिंग करून देणार आहे लहान मुलांना, तर त्यांना पण खूप आवडेल, पाऊचचा पण उपयोग होईल. आणि हे स्पायडरमॅनचं पाऊच आहे, हा डोरेमॉनचा पाऊच आहे. मुलींसाठी हा प्रिन्सेस सिंड्रेलाचा पाऊच घेतलेले आहे. ते इतके क्यूट आहेत आणि यांचं मटेरियल पण एवढं मस्त आहे ना. हे बघा, सॉफ्ट सॉफ्ट आणि मस्त एकदम छान आहे. आणि हा युनिकॉर्नचा एक पाऊच आहे. असे चार प्रकारचे पाऊच मी वेगवेगळे मागवलेले आहेत त्यांना. आणि मग हे असे पॅकिंग करून मुलांचं हे पॅक, मुलींचं हे असं पॅक करून देणार आहे सगळं. यावर्षी मी इतकी तयारी केलेली आहे. आता let's hope की मुलींना हे सगळे गिफ्ट्स आवडले पाहिजेत, सगळ्या मुलांना. Hope for the best.